जय हिंद मित्रांनो, आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे हार्दिक स्वागत आहे आपल्या Umang Career Academy. मित्रांनो, आज पोलीस भरतीबद्दल आपण एक महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना माझी विनंती आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब मात्र नक्कीच करून घ्या. तर बघा मित्रांनो, एकंदरीत पहिली अपडेट आपण डायरेक्ट सुरुवात करूया, ते म्हणजे पुणे कारागृह पोलीस भरतीबद्दल. बरेच दिवसापासून आपण वाट बघत होतो की पुणे कारागृह पोलीस भरतीचे हॉल तिकीट कधी येतील, मैदानी चाचणी कधी सुरू होईल, नेमका अजून किती दिवस वेळ लागेल, या सर्व गोष्टी आपण पाहत होतो आणि त्यामध्येच आता हॉल तिकीट मात्र त्याचे उपलब्ध झालेले आहेत. बहुतेक मुलांना कारागृहाचं हॉल तिकीट उपलब्ध झालेले आहेत, आलेले आहेत आणि ज्यांना जर आलं नसेल तर ते आज संध्याकाळपर्यंत सुद्धा येऊ शकतात. म्हणजे जे विद्यार्थी राहिलेले आहे, ज्यांना अजूनपर्यंत हॉल तिकीट आलेले नाहीत, त्यांनी देखील टेन्शन घ्यायचं नाही, संध्याकाळपर्यंत तुम्हाला देखील हॉल तिकीट येऊन जाणार आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर मित्रांनो बघा, नवीन पोलीस भरतीची सुरुवात देखील लवकरच होणार आहे आणि जर तुम्हाला येत्या पोलीस भरतीची संपूर्ण तयारी करून घ्यायची आहे, अगदी लेखी, मैदानी संपूर्ण गोष्ट, तर आजच Umang Career Academy जॉईन करा. स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे. हॉस्टेल सुविधा आहे, प्लस ऑफलाईन अपडाऊन करू शकता अगदी माफक फीमध्ये. आमची तयारी करण्याची पद्धत तरी बघून घ्या, मग तुम्हाला पटून की आम्ही कशा पद्धतीने तुम्हाला तयार करून देतोय. ठीक आहे, त्यामुळे लवकरात लवकर स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्या नंबरवर तुम्हाला संपर्क साधायचा आहे. आता जे पुणे कारागृहाचं हॉल तिकीट आलेलं आहे मित्रांनो, त्याची जी काही एक्झाम आहे ती एक्झाम एकतीस जानेवारी पासून सुरू होत आहे. कधीपासून सुरू होत आहे? एकतीस जानेवारी पासून सुरू होत आहे आणि ती एक्झाम म्हणजे फिजिकल एक्झाम एकतीस जानेवारी पासून स्टार्टअप होऊन जाणार आहे. म्हणजे जानेवारीच्या, मी तुम्हाला बोललो होतो की फेब्रुवारीला कमीत कमी पहिल्या आठवड्यामध्ये चालू होईल म्हणून, आणि याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मध्ये देखील मी याच्याबद्दल बोललो होतो आपल्या कारागृहाबद्दल की कारागृहाचं जे काही ग्राउंड आहे ते ग्राउंड सव्वीस जानेवारी नंतर सुरू होईल आणि एकंदरीत त्याच पद्धतीने सव्वीस जानेवारी नंतर हे ग्राउंड सुरू होणार आहे. ठीक आहे, म्हणजे एकतीस तारखेपासून सुरू होत आहे. त्याच्यानंतर बघा, आता सर्व विद्यार्थ्यांना एकच गोष्ट, ते म्हणजे मुंबईचं फायनल कट ऑफ, मुंबईचं फायनल कट ऑफ. सर्व विद्यार्थी हेच प्रश्न विचारतायत की सर मला एवढे मार्क मिळाले, माझं सिलेक्शन होईल का, माझं सिलेक्शन होईल का? तर बघा मित्रांनो, माझ्या प्रत्येक वाक्यामध्ये आहे बोलणं एकच, तुम्हाला जर एकशे वीस पेक्षा जास्त मार्क मिळालेले असतील तर तुम्ही खूप लकी आहात. तुम्ही एवढ्या पावसाळ्यामध्ये, एवढी वाईट कंडिशनमध्ये तुम्ही ग्राउंड दिलात आणि अशा कंडिशनमध्ये तुम्ही एकशे वीस पर्यंत जरी पोहोचलात म्हणजे तुमचा अभ्यास खूप चांगल्या पद्धतीने झाला होता. परंतु थोडाफार सिरियल मिस्टेक म्हणा, थोडाफार चुक्यामुळे, ते पण आपलीच चुकी आणि त्या चुकांमुळे तुमचे पाच दहा मार्क पंधरा मार्क कमी झालेले असतील. त्याने टेन्शन घेऊ नका. मेरिट ही कमीत कमी लागण्याची शक्यता आहे, नाकारता येत नाही, कमीत कमी लागण्याची शक्यता आहे. एकशे तीस पर्यंत सुद्धा ओपनची जाऊ शकते, काही होऊ शकतं. जे होईल ते त्या गोष्टीला सामोरे जावा, जास्त टेन्शन घेऊ नका आणि येऊन जाईल. तुम्हाला पण जर समजा चांगले मार्क असतील तर तुमचं सिलेक्शन होऊनच जाणार आहे, नसतील तर आपण पुढच्या गोष्टीला लगेच तयारीला लागा, कारण पुढची भरती सुद्धा लगेच असणार आहे. आता सांगायचंच ठरलं, नवीन पोलीस याचा निकाल कधी लागेल मुंबईवाल्यांचं, मुंबई कारागृह असेल, मुंबई पोलीस शिपाई असेल, यांचा निकाल देखील सव्वीस जानेवारी नंतर लागू शकतो. त्या पद्धतीने जर बघितलं आपण तर त्यांचं कामकाज सुरू झालेलं आहे. उद्या सुट्टी, परवा सुट्टी, दोन दिवस सुट्टी आहे. कदाचित सोमवारी किंवा मंगळवारी फायनल कट ऑफ, जे काही जे काही फायनल कट ऑफ आहे ते फायनल कट ऑफ तुमचं सोमवारी किंवा मंगळवारी लागू शकतं. आणि तुमचा नशीब जर बेस्ट असेल तर तुमचं सिलेक्शन झालेलं असेल आणि थोडंफार जर उन्नीस बीस झालं असेल तर हरकत नाही, पुन्हा एकदा आपल्याला लढायचं आहे. आता प्रश्न राहिला नवीन पोलीस भरतीबद्दल, तर बघा ज्या पद्धतीने आता पोलीस भरतीला गती मिळालेली आहे, मुंबईचं पेपर म्हणा, त्याच्यानंतर आन्सर कीचं म्हणा, आता कारागृहाचं देखील ग्राउंडचं सुरू झालेलं आहे. एकतीस जानेवारीपासून कारागृह देखील चालू होऊन जाणार आहे आणि साधारणपर्यंत सर्वांना मेडिकल हजर ही जी करून घेण्याची प्रोसेस वगैरे आहे, सर्व सर्व प्रोसेस मिळून फेब्रुवारीपर्यंत एंडिंगपर्यंत जाऊ शकतं. आणि मार्चच्या स्टार्टिंगपासून, मार्चच्या पहिल्या आठवड्यापासून पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये मोठ्या पदांच्या पोलीस भरती होऊ शकते. परंतु मित्रांनो त्याच्या अगोदर तुमच्याकडे अजून चान्स आहे. आता रेल्वेमध्ये देखील भरपूर जागा निघाल्या आहेत, विशेषतः आपल्या मुंबई झोनमध्ये खूप जास्त जागा निघालेल्या आहेत. मग तुम्ही मुंबई झोनमध्ये देखील अप्लाय करा, रेल्वेसाठी देखील प्रयत्न करा, वनरक्षकच्या जागा निघणार आहेत तिथेही प्रयत्न करा, त्याच्यानंतर राज्य उत्पादन शुल्कमध्ये जागा निघणार आहेत तिथेही प्रयत्न करा. तुमचं टायपिंग वगैरे झाले असेल तर क्लर्कच्या सुद्धा जागा निघतायत तिथेही प्रयत्न करा. लक्षात ठेवा मित्रांनो, सगळीकडे सिलेबस हा सारखाच आहे, फक्त केंद्रामध्ये मराठी व्याकरण नाही, त्याच्याऐवजी इंग्लिश व्याकरण असणार किंवा हिंदी व्याकरण असणार.
आणि आपल्या महाराष्ट्राच्या एक्झाम कोणतीही दिलात तर तुम्हाला तिथं गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञान आणि इतर म्हणजे इंग्लिश असेल तर इंग्लिश, मराठी असेल तर मराठी अशी एक्झाम पॅटर्न असणार आहे. पोलीस भरतीचा अभ्यास कुठल्याही प्रकारचा वाया झाला जाणार नाही, फक्त याच्यासाठी तुम्हाला प्रयत्न करायचा आहे. बाकी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास पटापट आपल्या मित्रांमध्ये शेअर करून टाका. आणि एक गोष्ट सांगतो तुम्हाला, जर तुम्हाला पोलीस भरतीबद्दल काही प्रश्न विचारायचे असतील, स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करू शकता. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबूयात. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात, तोपर्यंत जय हिंद.